हे कळलं का तुम्हाला? दानवे साहेबाची पुरणपोळी, त्याची ताकद आहे एवढी, चार चार खाल्ला एका एकाने. विठ्ठला विठ्ठल. बरोबर दादा पाटील, आम्ही अभंगावर आलो, आम्ही कसंही येऊ. भगवानराव तिथं येणं महत्वाचं आहे ना. आलो, जागा हो जागा हो. कोण म्हणू शकतं जे आधी जागा आहे, संत आधी जागे आहे आणि ते अधिकार वाणीनं इतरांना जागे करतात. पुढा जागे व्हा रे आता, पुढा जागे व्हा. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते, आता जागा रे भाई नो, हा वगैरे वगैरे. तुम्ही सगळे पाठ आहे. जे जागे आहे तेच अधिकार वाणीनं होई बा जागा, होई बा जागा. पण काहीला असंही वाटत असेल की अरे तुकाराम महाराजच्या पुढे त्यावेळेसचे लोक झोपले असावे. तुकाराम महाराज सव्वा नऊ नंतर वैतागून म्हणले असावे, साडेदहाला संपवतो, फक्त जाग व्हा. आपण तर राजूरचे सगळे जागे, हा अभंग आपल्याकरता नसावा असं काही सुपीक डोके चालवतील. आपण जागे आहो प्रपंचात, झोप लागली ती परमार्थात, म्हणून जागे बाहेर आत निजेले. ही मराठी इंग्रजीपेक्षा कठीण आहे बरं का. आता अभिजात दर्जा मिळाला अशोक पाटील मराठीला, तरी मराठी येत नाही आम्हाला. अजून रेल्वे स्टेशनला काय म्हणतात माहित नाही मराठीत, रेल्वे स्टेशन हा ठीक आहे, पण ती माहिती नाही तेच बरं आहे. मी पाहिलं शोधलं, लांब आहे ते नाव, अग्निरथ निवास स्थान. त्याच्यापेक्षा रेल्वे स्टेशन बरं, ठेस नाव त्याच्यापेक्षा चांगलं. चार गोष्टी चांगल्या झाल्या रे भाऊ, चार गोष्टी सर्वांना सांगतो. एक लोहगाव विमानतळ, लोहगाव विमानतळ, लोहगाव विमानतळ, संत तुकाराम महाराज विमानतळ नाव झालं. आपल्या वारकऱ्याला आनंद होईल. एक एका युगात एकच पदवी होती ती पुण्यश्लोक. पुण्यश्लोक पदवी सत्ययुगात राजा नळाला, पुण्यश्लोक पदवी त्रेतायुगात राजा जनकाला, पुण्यश्लोक पदवी द्वापार युगात धर्मराजाला आणि पुण्यश्लोक पदवी कलियुगात अहिल्यादेवी.
पण त्या माऊलीला आता न्याय मिळाला, त्याचं नाव अहिल्यानगर झालं. दुसरी गोष्ट, राज्यमाता दर्जा गाईला मिळाला. हे जर्सी नाही, जर्सी नाही भालेकरजी, आपले खिल्लारे गावरान गाई. अरे त्याची पूर्वीच्या गाई कैपान चरायच्या संतोष, हजार गाईचा कळप वासरू सोडलं की कान टवकारणार, शेपटाचा गोंडा वर करणार, पळत जाणार. नऊशे नव्याण्णव गाई डावलून आईच्याच कासेला. एवढी अक्कल गाईच्या वासराला आहे. पूर्वीचे माणसं खिलाऱ्या गाईचं दूध प्यायचे, हॉर्न वाजल्याबरोबर रोडच्या खाली उतरायचे. आम्ही काय बोललो का मुळे पाटील? आता हॉर्न वाजवा, तंबाखू चोळत पुन्हा गाडीच्या पुढे येतो. समजाव जर्सीच्या दुधाचा परिणाम. राज्य माता, ए राज्य माता. आणि एक अभिजात दर्जा मराठीला, अभिजात दर्जा. जागे बाहेर आत निजेले, इथून वाढलं आपलं. बाहेर जागे आणि आत निजेले, याचा एवढा संकुचित अर्थ नाही. हं? काही काही तर शब्द उच्चार सारखे असले तरी अर्थ एक नसतो. वाणी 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 वाणी, एक वाणीचे चार अर्थ आहे. धणी धणी, एक मालक आहे, एक इच्छा आहे. हे मराठी आहे. इंग्रजीचा एकच शब्द पाठ करायचा, K I N G, king means राजा. पुढे जाऊ द्या, राजा, किंग मीन्स राजा. अर्थ असं मराठीत नाही जमत. नृप म्हणजे राजा, नृपती म्हणजे राजा, भूप म्हणजे राजा, भूपती म्हणजे राजा, पार्थिव म्हणजे राजा, राजन म्हणजे राजा, भूभृत म्हणजे राजा, महिपती म्हणजे राजा, महिपाल म्हणजे राजा. राजा पर्यायी कोणता येईल? आमच्या राजाचं डोकं चालत नाही, राजा आमचा नाम मराठीत नापास, इंग्रजीत पास. तुम्हाला माहित आहे उच्चार सारखे तर अर्थ एक आहे का? राईट राईट, नो नो आहे का नाही? स्पेलिंग मध्ये फरक आहे. के एन ओ डब्ल्यू नोच आहे, एन ओ नोच आहे, डब्ल्यू आर आय टी राईटच आहे, आर I G S T राईटच आहे. पण एक उजवून एक बरोबर, एक जाणे एक नाही. बस यातलं सांगतोय, जाते बाहेर आत, बाहेर ना आत याचा संकुचित अर्थ घ्यायचा नाही. बाहेर शब्दाचा अर्थ घ्यायचा अंगणात आणि आत शब्दाचा अर्थ घ्यायचा घरात, असंही नाही. जागे बाहेर ना आत निजले, घरातले झोपले ना अंगणातले जागे, असं नाही. जागे बाहेर म्हणजे प्रपंचात आणि आत निजले म्हणजे परमार्थात. प्रपंचात जागा, याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची याच्या दोघाची, आपल्या काळाचं पांढरं वाटत चौकडी डोळ्यात ते घालून संसार करतं. इथं जागा आहे. बावीस वर्षाच्या नातवाचं बांधकाम आणि ब्याण्णवचा आजोबा काठी टेकत काठी टेकत बांधकामावर. आजोबाचं वय ब्याण्णव, बांधकाम चाललं, त्या नातवाचं वय बावीस. काठी टेकत उभं राहतं म्हातारं, पायापासून हलत आणि तिथल्या कामगाराला म्हणत पाया पक्का भरा.
मरोटे कले शरीरा पाया शोधुनी बांधी घर, शोधून बांधे पाया शोधून बांधे घर.
मरोटे कले शरीर आणि पाया शोधून बांधे घर. इथे जागा आहे. आणि चला पंढरपूरला म्हटलं, विठो विठोबा म्हातारा झाला का म्हणतो, इथं झोपलं. त्याला म्हणतात जागे बाहेर आत निजे. आणि इथे जो झोपलेला आहे, अविद्येची आणि दा विश्व सोबताचा धंदा भोगित होता प्रमोदा अनादी जो. आणि इथे जो झोपला त्याला जाग करण्याचं काम साधू संत करतात. होय बा जागा, होय बा जागा. पहिल्यांदा जागा आहे, मग उपदेश आहे. बरं का अशोकराव, झोपेतल्या माणसाला उपदेश नसतो. बापाला जायचं मुंबईला पहाटे पाच वाजता. एकुलता एक मुलगा बावीस वर्षाचा ब्लँकेट पांघरून झोपलेला आणि बाप चाललो बरं का रे मुंबईला, ते तोंडावर पांघरून, हा चार दिवस येणार नाही रे, हा उसाला पाणी द्यायचं, हा गव्हाला पाणी दे, हा एक गाय आजारी आहे तर डॉक्टर घेऊन ये, हा धार काढून तू डेअरीवर ने, हा दुधाचे पैसे मिळणार आहे, सुगराचं पोतं घेऊन ये. हा बापाला संशय आला, हे हाच्या पलीकडे याची मजल जात नाही. बाप हुशार होता, कीर्तन ऐकलेला होता. त्यानं उलट तपासणी केली. आता मी चार पाच दिवस येणार नाही रे बाळू, हा सांगितलं सगळे कर, हा पुन्हा एक महत्वाचं काम लक्षात ठेव, हा घरामागचा आड उचलून अंगणात आणून ठेव. हा आता बापाच्या लक्षात आलं याचा टाइमपास चालला. बाप आला पांघरून, उठ घाबरू नका, तिथं सांगतो. काय बाबा, काय बाबा, तुझ्या आजानं आणला त्याला का आड उचलून टाइमपास करतो, तोंडावर पाणी मार, तोंडावर पाणी मार, तोंडावर पाणी मार. पूर्ण जाग केलं, जाग केलं आणि मग सगळ्या सूचना दिल्या. ती पद्धत संताची आहे. होई बा जागा, होई बा जागा. जागा झाला ना, मग जाग झाल्यावर काय करावं?
आठवे देव तो करावा उपाव, आठवे देव तो करावा उपाव, आठवे देव तो करावा उपाव, आठवे देव तो करावा उपाव.
अरे अजून चार दिवस आहे रे, आजच नका सगळं. होईबा जागा भगवानराव, होईबा जागा, होईबा जागा. आणि एकदा जागा झाला का मग काय करावं हे सांगतात. आठवे देव तो करावा उपाव. देव आठवे तो उपाव करावा. बरोबर हा ना, ते काही काही ठरलेलं आहे. स्मरणी देखत राम, ते उपाय याच्यावर पुन्हा एक कीर्तन वाढल. शस्त्र देखत हिंसा उपजे, स्मरणी देखत राम, हा, ठरलेलं आहे. हत्यार बघितलं की हिंसेची आठवण होते, जपमाळ बघितली की देवाची. स्मरणी देखत राम आठवे देव तो. हा, जाऊ दे, जाऊ दे, आता हे बाजूला गेलो मी, बाजूला नाही आहे मुद्दा धरून. स्मरणी देखत राम आठवे देव तो करावा उपाव. तो गजेंद्र श्रीमद भागवतामध्ये. हा, आता इथे संत चरित्र चाललंय आमचे शांती ब्रह्म, बरं का, आमच्या संप्रदायातले शांती ब्रह्म म्हणजे झोलकर महाराज. एकनाथ महाराज आम्ही पाहिले नाही, पण झोलकर बाबाकडे पाहिलं का शांती ब्रह्म. चालू आहे कथा. आणा हो म्हणत जाणार, तुम्ही कशालाही हो म्हणता रे. आणा तो गजेंद्र भागवतातला डोळ्यापुढे आणा. तो दृष्टांत असला तरी आपल्यासाठी आहे. गजे म्हणजे हत्ती होतो. हा, गजे म्हणजे हत्ती, पण गजे म्हणजे गम गच्छती जन जायते, दोन शब्द त्याच्यामध्ये आहे. जाणे गच्छती, जायते उत्पन्न होणे, उत्पन्न होणे आणि मरणे या क्रिया ज्याच्यात आहे त्याला म्हणतात गज. आता थोडं थोडं सर्व सांगतो. त्याला तहान लागली, बायका पोरासहित गेला सरोवरात, दुपारी प्रवेश केला, तिसऱ्या प्रहरापर्यंत जलक्रीडा केली. तिसऱ्या प्रहरी त्याच्या लक्षात आला आपला पाय कोणीतरी धरला. झालं भागवत आता बस. मग बायका मुलांना म्हणला बाहेर काढा, बाहेर काढा, बाहेर काढा. हा दृष्टांत सर्वांना माहिती आहे. आपणच गज आहोत. बाळपण सकाळ आहे, तारुण्य भर दुपार आहे, म्हातारपण तिसरा प्रहर आहे आणि मरण रात्र आहे. हे आपल्यासाठीच गोष्टी आहे सगळ्या भागवतातल्या. तहान विषयाची आहे आणि सरोवर म्हणजे संसार आहे. बरेचसे गजेंद्र दुपारीच प्रवेश करतात सरोवरात. सुपाऱ्या कधी फुटतात? एखाद्याची तिसरा प्रहारा फुटत असेल त्याला आम्ही काय करावं? पण सहसा दुपारी, तारुण्य ही दुपार आहे आणि तहान विषयाची आहे आणि संसार म्हणजे सरोवर, त्याच्यात प्रवेश केला, जलक्रीडा केली, पण पाय धरल्याचं लक्षात आलं तिसरा प्रहारा. तिसरा प्रहारा लक्षात येतं, भगवान बाबा चला कीर्तनाला, गुडघा चमकतो, गुडघा चमकतो. कधी? तिसरा प्रहार. तारुण्या तारुण्याच्या मध्ये
मध्ये नमाने कोणा,
तारुण्याच्या मध्ये न माने कोणाची,
मध्ये नमाने कोणा,
तारुण्याच्या मध्ये न माने कोणाची,
तारुण्यात नाही लक्षात येत भगवानराव. तारुण्याच्या मध्ये न माने कोणाची सदा मुस्मित धुईचा वेठोणी वठोणी बांधला मुंडासा निर्मित मैसा जना माझी हाती दीडपान मारू वरतीच मान नाही तो सन्मान भली अशी श्वानाची परिहिंडे दारोदारी पाहे परणारी पापदृष्टी. मग लक्षात कधी येतं? तिसरा प्रारा पाय धरला. नक्र हा काळ आहे, तो पहिला पाय धरतो. पाय धरल्यावर लक्षात आलं हत्याच्या, अरे माझा पाय धरला रे, बाहेर काढा. सगळ्या परिवार धावला. याच्या शेपटीला त्यानं सोड, त्या शेपटीला त्यानं सोड, त्या शेपटीला त्यानं सोड, ओढायला सुरुवात केली. पण तो नकर अख्खा गजेंद्राचा परिवार आत ओढत होता, एकटा एकटा. त्याला स्थान महात्म्य म्हणतात. नीट ऐका. नक्र स्वस्थान मासा ते गजेंद्र बपी कर्षती स एव प्रत्युत स्थाना चोनापि परिभूयते. हे कळलं ना? हो म्हणत जाणार बोला काय बस जमलं. नक्र स्वस्थान मासाते गजेंद्रमपि कर्षती. स्थानावर जोपर्यंत मगर आहे हत्तीला आत ओढतो, आणि मगर पाण्याच्या बाहेर आला की त्याचं शेपूट धरून कुत्रे ओढतात. नक्र स्वस्थान मासाते गजेंद्रमपि कर्षती सैव प्रत्युत स्थाना क्षोणापि परिभूयते. मग स्थान भ्रष्टान शोभंते दंतान शोभंते नखान शोभंते नरान शोभंते. स्थान सुटल्यावर केसाला किंमत नाही भाऊ. केसाला किंमत कोपर्यंत आहे तोपर्यंत स्थानावर आहे. मित्र प्रतिज्ञा करतो, का घाबरला रे, तुझ्या केसाला धक्का जीव देईल पट्टा आहे ना. केसाला धक्का जीव देईल पट्टा. दोघेही गेले सलून मध्ये, याचे केस कापणं चालले. ज्यानं प्रतिज्ञा केली ते बाकड्यावर बसलं पेपर वाचत. कालचं ते ऐकले, ए पेपर वाचणाऱ्या, ते तुझ्या मित्राचे केस खाली पडले कापून, ते कोण्या गावचं म्हातारा जोड्यासह उभा आहे, तू तर काल प्रतिज्ञा करत होता राजूरला तुझ्या केसाला धक्का जीव देईल पट्टा. म्हणला हो बरोबर आहे. केस डोक्याला होती तोपर्यंत प्रतिज्ञा होती, आता केसानं डोकं सोडलं, केसाचं महत्व संपलं. स्थान भ्रष्टान शोभंते केसा न शोभंते दंता न शोभंते नखा न शोभंते नराह. तुम्ही विचार करा, भगवान विष्णू महादेवजीकडे आले, वेळ कमी असल्यामुळे लवकर आले. शंकर आणि पार्वती स्वागताला कैलासात, आणि भगवान विष्णू आणि लक्ष्मी पण बुलेटवर आले. बुलेट आहे त्यांची. पितांबर
पितांबर छेला कैसा गगनी झळकला.
काय ठोकत जा रे भाऊ. ठीक आहे. पितांबर सेला कैचा गगनी झळकला आणि गरुडावरी बैसुणी माझा कैवारी आला. गरुडावर बसून भगवान विष्णू आणि लक्ष्मी कैलासात. स्वागताला कोण? शंकरराव. शंकरजी पुढे गेले, गळ्यात साप होता महादेवाच्या, गरुडावर फणा उगारला. कोणा? शंकराच्या गळ्यातल्या सापानं. हे नीट आहे का? सापानं फणा उगारला. गरुड मनात म्हणला, जय हरी, तू राजूरच्या बाहेर सापडला पाहिजे होता उसात, तुला ब्रेकफास्ट केला असता का? पण तुला माहिती आहे की पठ्ठा महादेवरावच्या गळ्यात आहे, आता माझं गरुड काही करू शकत नाही. ही तुझी ताकद नाही, स्थानाचं महात्म्य आहे. जानामी नागेंद्र तव प्रभावम, जानामी नागेंद्र तव प्रभावम, कंठे स्थिते गर्जसी शंकरस्य स्थानम प्रधानम न बलम प्रधान स्थान. इथून वाढलं आपलं. पण नत्र स्वस्थान मासा ते गजेंद्र विकर्षती. पाण्यात आहे मगर हत्तीला आत ओढून घेतो. पाण्याच्या बाहेर आला, त्याचं शेपूट धरून कुत्रे ओढतात. म्हणून सगळ्या परिवार गजेंद्र तो पशु सहस्त्र वर्ष. भगवानराव एक हजार युद्ध झालं, एक हजार वर्ष युद्ध झालं, एक हजार वर्ष. हे पहा, बीमारी इतना सुख नहीं बरं का भालेकरजी, बीमारी इतना सुख नहीं, मरने का डर है. एवढीच अडचण आहे, नाही तर खरी मजा आजारपणात आहे. जन्मात जे भेटायला आलं नाही, चांगलं माहिती आहे तुम्हाला, ते भेटायला येतं, रिकाम येत नाही. सफरचंद, द्राक्षी, बेदाना, बदाम, काजू, त्याला माहिती आहे पेशंट काहीच खात नाही, त्याला दाखवायचं नाही आणि दाबून खायचं दवाखान्यात. बिमारी इतना सुख नाही, पण आजार दोन तीन दिवसाचा पाहिजे. मग.